राळेगाव शहरातील अण्णाभाऊ साठे प्रभाग क्रमांक पाच येथे यावर्षी तान्हा पोळा उत्साहात पार पडला. पहिल्यांदा यावर्षी पोळ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले होते. अनेक कल्पक नंदी सजावट करून चिमुकल्यांनी उपस्थित यांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यावेळी उत्कृष्ट नंदीसह सर्व सहभागी चिमुकल्यांना बक्षिसाचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मातीचा नंदी, उत्कृष्ट नंदी, उत्कृष्ट बाशिंग, उत्कृष्ट सजावट, वेशभूषा नाविन्यपूर्ण या विविध प्रकारात प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पाचवे व सहावे बक्षीस देण्यात आले. निवड समितीद्वारे या प्रकारातील स्पर्धकांची एकमताने निवड करण्यात आली. स्टडी टेबल, चार मोबाईल, फॅन, पाच चेअर, दहा छत्री यासह प्रत्येक सहभागी नंदी सजावटीसाठी विविध खेळणी बक्षीस देण्यात आली. तहसीलदार अमित भोईटे, ठाणेदार सीताराम मेहत्रे यांनी मनोगत व्यक्त करताना अतिशय दर्जेदार आयोजन करून एवढा भव्य नंदीपोळा आयोजित करण्यात आला, याबाबत आयोजकांचे कौतुक केले. यावेळी रमेश कन्नाके, सुरेश वर्मा, संजय बोत्रा, सुरेश बोत्रा, संजय मुता, विनय मुनोत, डॉक्टर कुणाल भोयर, प्रतीक बोबडे, शशिकांत उर्फ बाळू धुमाळ, गोवर्धन वाघमारे, युवराज पाईकराव, अरविंद तामगाडगे, गिरधर ससनकर, भूपतभाई कारिया, मामा चांदे, ॲडव्होकेट रोशनी वाघ वानोडे, मुर्तजा बब्बर, दर्शन मुनोत, रुपेश बोरकुटे, यश मुता, पराग मानकर, संदीप पेंदोर, प्रकाश वर्मा, नामदेव गवारकर, निलय गिनमिने, निकेत बर्मे, निखिल राऊत, योगेश मलोंडे, श्रीकांत कोदाने, कैलास धतकर, प्रेमा आत्राम यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसाचे वाटप करण्यात आले. शशिकांत उर्फ बाळू धुमाळ मित्र परिवाराच्या वतीने या नंदीबैल पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रभागातील नागरिकांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. बहुसंख्य नागरिक यात सहभागी झाले. प्रत्येक सहभागीला बक्षिसे देण्यात आली.